माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे हिंदू कायद्यानुसार मालमत्तेचे वर्गीकरण कशा प्रकारे होते. नंबर दोन, त्याचे वैशिष्ट्य आणि त्याचे उदाहरणासहित स्पष्टीकरण. नंबर तीन, मालमत्तेचे दोन प्रमुख प्रकार कोणते आहेत? हिंदू कायद्यानुसार मालमत्तेचे वर्गीकरण कशा प्रकारे होते? तर नंबर एक, पितृसत्ताक मालमत्ता म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी. नंबर दोन, वैयक्तिक मालमत्ता म्हणजेच सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी. नंबर तीन, संयुक्त कौटुंबिक मालमत्ता म्हणजेच जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टी. पितृसत्ताक मालमत्ता म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित मालमत्ता असते. आजोबा, पणजोबा, वडील ह्यांच्यापासून पुढे पिढ्यानपिढ्या चालत आलेली मालमत्ता म्हणजेच पितृसत्ताक मालमत्ता. यामध्ये चार पिढ्यांपासून चालत आलेली ही मिळकत असते, ही मालमत्ता असते. यामध्ये वारसांना जन्मतः हक्क मिळतो. पितृसत्ताक अँसेस्ट्रल प्रॉपर्टीची वैशिष्ट्य म्हणजे ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली मालमत्ता असते, प्रॉपर्टी असते. म्हणजेच आजोबा, पणजोबा, वडील आणि त्यांचा मुलगा ह्यांच्यापासून पिढ्यानपिढ्या चालत आलेली मालमत्ता. आता ह्या मालमत्तेला कोणीही मालक स्वतःहून विकू शकत नाही. तसेच ह्या मालमत्तेला मुलगा किंवा मुलगी जन्मल्यापासून जन्मतः वारसा हक्क प्राप्त होतो. उदाहरणार्थ म्हणजेच एका व्यक्तीला समजा त्याच्या आजोबांकडून, पणजोबांकडून घर किंवा जमीन ही मालमत्ता वारसा हक्काने मिळत असेल तर ती मालमत्ता ही संयुक्त कुटुंबातील मालमत्ता म्हणूनच ओळखली जाते. म्हणजेच त्या मालमत्तेस पितृसत्ताक मालमत्ता म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हटले जाते. सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी म्हणजेच वैयक्तिक मालमत्ता. ही मालमत्ता एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या मेहनतीने मिळवलेली मालमत्ता असते. ह्या मालमत्तेवर वारसांना जन्मतः हक्क नसतो. मालक हा स्वतःच्या इच्छेनुसार ती मालमत्ता कोणालाही देऊ शकतो. सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी म्हणजेच वैयक्तिक मालमत्तेची उदाहरणं म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या पैशाने घेतलेले घर किंवा जमीन, तसेच त्या व्यक्तीचे स्वतःचे दुकान किंवा एखादं वाहन. वैयक्तिक मालमत्ता म्हणजेच सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टीचे कायदेशीर बाब म्हणजे यामध्ये स्वतः मालक हा प्रॉपर्टी कोणाला द्यायची, काय करायची हे स्वतः ठरवू शकतो. जर का ती व्यक्ती कोणत्याही प्रकारची विल न करता, वसियत न करता मयत झाली असेल तर ती प्रॉपर्टी हिंदू उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे छप्पन्ननुसार त्याच्या वारसांमध्ये समान वाटली जाते. जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टी म्हणजेच संयुक्त कौटुंबिक मालमत्ता. या मालमत्तेमध्ये सर्व कुटुंबातील सदस्यांचा समान हक्क असतो.
ही वडिलोपार्जित असते. ह्यामध्ये एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून एखादी प्रॉपर्टी घेतलेली असते. त्या मालमत्तेला एकत्र कुटुंबाची मालमत्ता म्हणजेच जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टी म्हटले जाते. जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टीमध्ये म्हणजेच संयुक्त कौटुंबिक मालमत्तेमध्ये सर्व कुटुंबातील सदस्यांचा समान हिस्सा असतो. सर्व कुटुंबातील सदस्य त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेऊ शकतात, परंतु ही प्रॉपर्टी कोणत्याही एका सदस्याच्या संमतीशिवाय दुसऱ्या सदस्याला ती प्रॉपर्टी विकता येत नाही. तसेच या प्रॉपर्टीमध्ये सर्वांना समान हक्क मिळतो, परंतु प्रत्येकाचा आपला हिस्सा काढलेला नसतो. याचे उदाहरण म्हणजे संयुक्त कुटुंबातील एकत्रित असलेले घर, पिढ्यानपिढ्या चालत आलेली शेती, तसेच पिढ्यानपिढ्या चालत आलेला एखादा व्यवसाय. हिंदू कायद्यानुसार आपण मालमत्तेचे जे वर्गीकरण जाणून घेतले, म्हणजेच पितृसत्ताक मालमत्ता म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी, वैयक्तिक मालमत्ता म्हणजेच सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी आणि संयुक्त कौटुंबिक मालमत्ता म्हणजेच जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टी. आता ह्या तिन्हीमध्ये एक महत्त्वाची कायदेशीर बाब म्हणजे यामध्ये हिंदू उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या नुसार सर्व वारसांमध्ये समान हिश्श्याने वाटप केले जाते या कायद्याला अनुसरून. तसेच ह्या कायद्यानुसार मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क मिळतो, कारण दोन हजार पाचच्या दुरुस्तीनंतर मुलगा व मुलगी या दोघांनाही हिंदू कायद्यानुसार प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा प्राप्त होतो. अशा प्रकारे आपण हिंदू कायद्यानुसार मालमत्तेचे वर्गीकरण कशा प्रकारे होते आणि त्याची वैशिष्ट्य व उदाहरणे स्पष्टीकरणासह जाणून घेतली. आता आपण मालमत्तेचे प्रमुख दोन प्रकार कोणते हे जाणून. मालमत्तेचे दोन प्रमुख प्रकार म्हणजेच इमुवेबल प्रॉपर्टी म्हणजे हालचाल न होणारी प्रॉपर्टी व मुवेबल प्रॉपर्टी म्हणजे हालचाल करता येणारी, स्थलांतरित करता येणारी प्रॉपर्टी. आता इमुवेबल प्रॉपर्टी म्हणजेच घर, जमीन ही इमुवेबल प्रॉपर्टी झाली, तर मुवेबल प्रॉपर्टी म्हणजे दागिने, वाहन, पैसे इत्यादी. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तो केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. कायदेशीर सल्ल्यासाठी कॉ आपण कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.